जय श्रीराम मित्रांनो, तर सर्वप्रथम तुमचं आपल्या vlogमध्ये स्वागत आहे. तर महेश भाऊ आणि महेश भाऊचा मित्र परिवार चालला आहोत फिरायला. पण तुम्ही म्हणता पै पै हे फिरायला कुठे चालले, तर तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, महेश भाऊ दाखवतोय मग कुठे चाललेत. आणि आपला जर vlog आवडला ना तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी subscribe नक्की करा. तर मित्रांनो, तुम्हाला या एरियाचं नाव नंतर सांगतो, पण आधी व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. पण आता रणगाडा बघून तुम्हाला कळलं असेल हा आर्मी एरिया असेल. चालता चालता बोलता बोलता आम्ही एवढ्या लवकर इथे येऊन पोहोचलो, कळालंच नाही बरं का. आता फिरायला जायचं आणि मित्र सोबत असल्यावर ते वेगळीच मजा असते बरं का. पण मला नाही वाटत हे एवढे शांत बसते ना, कारण यांच्या अंगात एवढे चाळे ना काही शांत बसू शकत नाही. तुम्हीच बघा आता काय काय चाळे करते. मित्रांनो, कसं काय मग आहे का नाही फिरण्यासारखी जागा? मित्रांनो, इथं रणगाडी तर आहे, पण आणखी सुद्धा बघण्यासाठी खूप काय आहे, त्यामुळे इथं नक्की या. तर मित्रांनो, फिरायला आलो म्हणल्यावर सर्वात महत्त्वाचं म्हणजे फोटोशूट. आणि फोटोशूट करायचं म्हणल्यावर फोटो कुठं छान येतील आणि तिथलं बॅकग्राऊंड हे बघणं खूप महत्त्वाचं असतं. शेवटी ती जागा आम्ही शोधून काढली. मग दीपक भाऊला म्हणलं घे भाऊ आमचा फोटो. पण दीपक भाऊ म्हणे मी जर फोटोग्राफर झालो तर माझे फोटो कोण काढीन? बरं म्हणलं मग आधी तुझे काढू मग तू आमचे काढ. हा मग दीपक भाऊ काय खुश झाला ना. तुम्ही म्हणता महेश भाऊ काय परत दिसला नाही, पण त्याला खूप मोठं कारण होतं, सांगतो मी नंतर. आता दीपक भाऊला फोटो आवडले होते. आता नंबर होता वैभव शेठचा. आता वैभव शेठ उभा तर राहील, पण त्यांनाच कळत नव्हतं कोणती पोज द्यावं. म्हणलं मग आता घाला खिशात हात आणि राहा उभा. ही पोज तर झाली, आता ते म्हण दुसरी सांगा. आता म्हणलं आधी पॅन्टच्या खिशात हात होते, आता जर्किनच्या खिशात घाला. आता होता प्रसाद भाऊचा नंबर. प्रसाद भाऊ म्हणजे उर्फ सोन्या. आता ही पोरांची कॉमन पोज असते बरं का, पोज माहित नसली का असं उभं राहायचं. बऱ्याच टाइम नंतर महेश भाऊचा नंबर आलाच बरं का. आता महेश भाऊ म्हणजे एकदम साधा भोळा माणूस, माझ्याकडे बघून तुम्हाला कळतच असेल. आता माझं न दिसण्याचं कारण म्हणजे आपली चड्डी आणि डॉरेमॉनची चप्पल. आता वैभव शेठ परत पोज देऊन उभं राहिले होते. आता ती पोज कोणती आहे बघा, 1 2 3. म्हटले असं काय करू राहिले, पंछी बनू उडती फिरू. वैभव शेटने सगळी पोजची वाट लावून टाकली होती बरं का. ते सगळं झालं पण हा मध्ये कुठं घुसला? म्हटले हे काय ठीक नाही. मग पोरांनी दीपेला फोटोच काढून नाही दिले. त्याला म्हणलं एक काढा आणि लगेच बाजूला होई, गडी उभं राहिल्यावर कायच हटतोय मग. पण मित्रांनो, इथला परिसर खूपच छान आहे बरं का, तुम्ही एकदा नक्की या. आणि तुम्ही अजून ते चॅनलला subscribe नाही केलं ते करा ना तेवढं. आता एवढे फोटो काढून काय तरी दीपेचं भागत नव्हतं, त्याने एक एक करून भर 50 फोटो काढून घेतले. म्हणलं याचे फोटो काढूस तर आयफोन स्विच ऑफ व्हायला बसला. तो म्हणतो अजून थोडं फिल्टर लावा. आता म्हणलं किती फिल्टर लावायचं तुला? म्हटलं होऊ दे तू आता काढ फोटो. पण जर काय फोन स्विच ऑफ झाला तर दीपेवर पडीच होती बरं का. एकदाच दीपेचा आता एंड करून टाकला. आता दुसरा नंबर घेतला. आता होते प्रसाद नाईक आणि रवींद्र गायकवाड. पण अरे रे हे काय चालू आहे, तर भांडणच करायला लागलेत. कसं बस फोटोला उभं राहिले बरं का. पण वैभव शेठ काय म्हणे तिथं फोटो चांगले येत नाही. त्यांना थोडं फिरून घेतलं आणि लगेच दुसरा नंबर घेतला. मग त्यानंतर काय आपल्या रामाबाईचा नंबर होता. आता तो काय म्हणतो मला पोजच माहित नाही, तुम्ही एखादी पोज सांगा ना राव. आता त्यात प्रसाद नाईकनी एक पोज सांगितली, तो असं काहीतरी चावल्यासारखंच करायला लागला. त्याला म्हणलं तू आता असा साधा सिंपल उभा राहा. त्याचा पण नंबर उरकून टाकला. आता प्रसाद नाईकचा नंबर होता बरं का. अरे म्हणला कटापा कुठं मध्ये येऊ राहिलाय. तर प्रसाद नाईक म्हणजे चॉकलेट बॉयपेक्षा काय कमी नाही. मित्रांनो कसं आहे ना, फोटो काढायचे लय हाऊस, पण आपल्याला पोजच माहित नसतं. आता असं गरीबाने उभं राहायचं आणि साधा सिंपल फोटो काढून घ्यायचा. कॅमेरामॅन पार कटळून गेलता बरं का. आता आयफोनची चार्जिंग पण 15% येऊन थांबली होती आणि आपल्या प्रसाद भाऊची पण चार्जिंग काय संपलेलीच होती. आता चार्जिंग संपायला आली म्हणल्यावर पोरं काय पोज देऊन तिकडे थांबलेलीच होती. पण वैभव शेठ म्हणे अरे पोरांनो तिकडे फोटो चांगले येत नाही, फोटो चांगले येत नाही म्हणल्यावर पोरांना आणलं इकडे मग हाकलून. तिकडून आर्मीवाल्यांची गाडी आली. म्हणलं आता काही म्हणते काय नो, पण काय नाही म्हणले राव. आता पर पोरं फोटो काढून थकले होते बरं का.
पण तरी पण अजून काही दमले नव्हते. आता रवीचा आणि प्रसादची बारी होती फोटो काढायची. प्रसाद म्हणतो, आता नुसतं वरती ढगात पाहायचं. आता यांचं फोटो काढून झाल्यावर वैभव शेठ म्हणते, आयला इकडे लय फोटो भारी येते राव. म्हटलं, आधीच सांगायचं ना, मग आम्ही नसतो थांबलो का? आता परत हे दिप्या जागी झालो भाऊ फोटो काढायला. काढला मग एक फोटो. आता यात काय झालं, फोटोग्राफर ठेवला एक आणि फोटो एकानेच काढले होते. म्हटलं, तुम्ही दोघं थांबा, आता तुमचे फोटो काढूत आम्ही. तो फोटोग्राफर राहिला बाजूला आणि यांच्यातच भांडणं चालू झाली. म्हटलं, बरं आहे भाऊ. आता आता हा बघा बिल्डर कसा बॉडी दाखवतोय. म्हटलं, भाऊ, तुला कुस्ती करायला नाही जायचं, फोटो काढायचे. असं गरीबानी शांत उभं राहा म्हटलं. गरीबानी म्हटलं ते खरंच गरीबानी उभं राहायला लागले बरं का. म्हटलं, उरका बा लवकर, लय टाइम झालाय. आता तुम्हाला युनिक पोस्ट दाखवतो. हे बघा काय चाललंय मागं. त्यांना म्हणलं, अरे भाऊ, तुम्हाला प्री वेडिंग शूट नाही करायचा? मग फोटो काढून झाले बघा कसे लाजत आहेत. आता रवी भाऊचं आणि वैभव शेठचं काय चालू आहे त्यांनाच माहिती आहे बरं का. आधी फुल धिंगाणा घातला आणि मग उभं राहिले नीट. यांचे फोटो काढून झाले आणि आयफोन झाला ना स्विच ऑफ. मग काय, आयफोन स्विच ऑफ झाल्यावर निघालो हॉस्टेलला. पण मित्रांनो, इथला परिसर खूपच छान आहे बरं का. फिरलो कमी आणि या पोरांचा धिंगाणाच जास्त होता बरं का. पण अय बच्चा पार्टी, बच्चा पार्टी कुठं पळू राहिली काय नो? म्हणलं, पळायला तर आम्ही पाहिजे. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या vlog मध्ये. आणि आपल्या vlog ला लाईक करा, कमेंट करा आणि हा तेवढं subscribe करा ना राव. चला मग भेटू परत. Bye bye, see you again.